नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज राजूर या ठिकाणी आहोत. हा गुलाबाचा प्लॉट आहे. थोड्या क्षेत्रामध्ये भरघोस उत्पन्न मिळणारं झाड म्हणजे गुलाब. तुम्हाला मित्रांनो, हा गुलाबाची झाडं बघा कशी आहेत आणि किती लागवड आहे हे बघा. शिर्डी आहे ना, हा काश्मीरी व्हरायटी आहे ही, काश्मीरी गुलाब म्हणतात त्याला. हे बघा, हे असा गुलाब आहे. हे बघा, अशी झाड आहे, लागवड आहे. हे ह्याची जी लागवड आहे, याची लागवड पाच फुटामध्ये आहे. पाच बाय दोन, पाच बाय दोन अंतर आहे. मधला अंतर आहे पाच फूट आणि दोन झाडाच्या मधला अंतर आहे दोन फूट. अशा पद्धतीमध्ये हे काश्मीरी नावाचा गुलाब लागवड केलेला आहे. हे क्षेत्र जवळपास मला वाटतं एक पाच ते दहा गुंठा असेल, दहा गुंठा आहे. तर दहा गुंठ्यामध्ये हे छोटीशी शेती केलेली आहे. शेतकऱ्यासाठी साईड बिझनेस म्हणा किंवा साईड बाय साईड धंदा असेल तर कमी क्षेत्रामध्ये भरघोस उत्पन्न काढायचं जर असेल तर नवीन नवीन काहीतरी करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, आपण एकाच शेतीवरती राहतो किंवा सोयाबीन पेरलं तर सोयाबीनच पेरतो, ऊस लावलं तर ऊसच लावतो. वेगळं काय करायची ज्या लोकांची तळमळ आहे अशा लोकांनी राजुरीत यायचं आहे. किती कमी क्षेत्रावरती हा गुलाब लावलेला आहे, किती कमी क्षेत्रावरती ही लागवड केलेली आहे, ह्याच्यातून त्यांचं बरंचसं माझ्या हिशोबाने घर चालत असेल. बराचसा खर्च जो आहे किंवा ह्या पूर्ण ह्यांच्या शेतीचा खर्च एवढ्या ह्या दहा गुंठ्यामध्ये निघत असेल. ज्या लोकांना नवीन काय करायची इच्छा असेल अशा लोकांनी राजुरी येथे यायचं आहे आणि ही शेती बघून जायची आहे. मी शेतकऱ्याचा नंबर खाली कॉमेंट्समध्ये टाकतो. कोणाची काही समस्या असेल, कोणाचे काही विचार असतील तर ह्याच्यामध्ये मला डिस्क्रिप्शनमध्ये टाका, जे असेल ते मी तुम्हाला सांगत जाईन. याच्या लागवडीबद्दल अजून नवीन नवीन काय माहिती असेल तर नक्कीच अपलोड करीत राहीन. आता ह्यांनी ह्या दहा गुंठ्यामध्ये हे गुलाब लावून ह्याच्या बाजूलाच त्यांनी झेंडू लागवड केलेला आहे. झेंडूची लागवड कशी आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा पण दहाच गुंठे आहे झेंडू, पण दहा बारा गुंठे असेल लय झालं. तर दोन व्हरायटीमध्ये लावलेला आहे, एक लाल लावला आहे आणि दुसरीकडे पिवळा लावला आहे. हे बघा, हे पिवळी.
आणि ह्याच्यानंतर लगेच आणखीन एक्सटर्नल त्यांनी जे केलं आहे एवढ्याच ह्याच्यामध्ये माझ्या हिशोबाने एक दोन गुंठ पाच गुंठ रा पाच गुंठ नाही दोन ते तीन गुंठ रान असेल, त्याच्यामध्ये यांनी कोबी लागवड केला होता. म्हणजे ज्या लोकांची करायची इच्छा असते, ज्या लोकांना काही करून दाखवायचं असतं किंवा करून बघायचं असेल, अशी लोकं काय ना काय नवीन तळमळ किंवा नवीन इच्छा मनात घेऊन काय ना काय नवीन प्रयोग करत असतात शेतकरी मित्रांनो. आणि जो खरंच प्रयोग करत असतो तोच खरा शेतकरी असतो. तर मी तुम्हाला ह्या शेतकऱ्याला भेटवतो, ते आता आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया आपण. ह्या प्लॉटचे मालक आहेत इथं सध्या, आपण त्या मालकांना दोन प्रश्न विचारू, जास्त काय विचारणार नाही आपण त्यांना, पण विचारूया. नमस्कार,
नमस्कार.
ही तुमची गुलाबाची शेती जर बघायची म्हणलं तर कुठे यावं लागेल?
राजुरी.
राजुरी. राजुरी ही ह्या गावामध्ये आल्याच्या नंतर सर आपलं नाव काय?
शेख इसाक.
तर ह्या शेतकऱ्यांचं नाव त्यांनी सांगितलेलं आहे, ह्यांचं नाव विचारून ह्यांची शेती बघायला तुम्ही येऊ शकता. थोड्या क्षेत्रामध्ये भरघोस असं उत्पन्न त्यांनी घेतलेलं आहे. तर हे जे तुम्ही हे दहा गुंठे क्षेत्रामध्ये हे गुलाब लावलेलं आहे, ह्याचं उत्पन्न कसं वाटलं तुम्हाला?
चांगला आहे.
एक नंबर आहे.
एक
पण तुम्ही नक्की ह्याचा कसा काम करता, म्हणजे हे दुकान आडतेवाला देता का असा हार वगैरे बनवून विकता स्वतः?
दुकानावर, दुकानदाराला, व्यापाऱ्यांना.
दुकानावर देता तुम्ही दुकानदारांना म्हणजे? ओके ओके, म्हणजे जे काय समजा रोजचे तुमचे ला लावले आहेत त्या लोकांना तुम्ही नेऊन देता.
हां, ठराविक भाव.
बरं, ठराविक भाव का साधारणपणे किती भाव पडतो त्याला?
शंभर रुपये.
शंभर रुपये किलो. किलोच्या हिशोबाने देता ना?
किलोच्या हिशोबानं.
चालतं, ओके, धन्यवाद. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.